मले जीव लावला जितका. 90% लोकांच्या भावना याच्यात आहेत. मले जीव लावला जितका. काय झालं? दम्मा हिरवा गार माणूस आहेस तू, लक्षात ठेव. मले जीव लावला जितका, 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 मले जीव लावला जितका, तू ह्या नवऱ्याला लावलो. हसण्याचा विषय नाही आहे. किती सात्विक भावना आहेत पहा कवी. अख्ख्या ब्रह्मांडात मायावढा निरागस कवी तुम्हाला भेटणार नाही. मले जीव लावला जितका. तो सैयारा मूवी चालू आहे आता, धनाधन रडतात लोक. अहो, माझी ही कविता लावा त्यांच्या पुढे. मी थिएटरला विनंती करणार आहे, तो पिक्चर झाला, हे रडायला लागले की माझी कविता चालून करणार. समाजाचं काम आहे ते. माझी कविता बघा. मले जीव लावला जितका, तू ह्या नवऱ्याले लावजो, घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला. आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला. मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. काय झालं सर? तुम्ही दुसऱ्या जगात जाऊ नका. शहाणे सर, झालं गेलं, पार पडलं. सर, तुम्ही तेवढे चिमटा घेत राहा सरांना. नाही, हा विषयच असा आहे, या कवितेत कोणाला काय आवडेल, कोण कुठं दाद देईल, तुम्ही पण लक्षात ठेवा. शेजारचा टाळ्या वाजवते म्हणून आपण टाळ्या वाजवू नका, भूतकाळ आपला आहे. लेट लक्षात आलं का काही लोकांना? तुम्ही पुणे मुंबई सारखे नाही ना, तुम्ही दिलदार लोक. मी अपेक्षा दादा ठसका बशील, पाणी द्या, थांबा. थांबा. त्या पुणे मुंबईला असे सॉफिस्टिकेटेड लोक असतात माझ्या पुढे बसलेले, कधी कधी सुटा उठतात, एकटक आपल्याकडे बघत राहतात, हसतच नाही. आपल्या आतडे बाहेर पडायला येतात, आपण जमा करून डबल पोटात टाकायचे अफजल खानासारखे, हसतच नाही, एकटक आपल्याकडे बघत राहतात. असं वाटतं प्रत्येकाला मुळे व्यक्त करावं. अरे हस ना बा, मग रात्री 2 वाजता विकास भाऊ येले जागते. काय झालं? खतरनाक माणूस होता दुपारी, मेला तो. ज्याच्या त्यावेळेस हसलं पाहिजे की नाही आपण? मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो, घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. सांगना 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 चमत्कार घडेल का, सांगना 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 चमत्कार घडेल का, माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का. आता हे विश्व शब्दांचे तुला कविते पाहीन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहीन मी. गरज पडणार काठीची. शेवट माझी कविता डिस्ट्रॅक्टेड लोकांना कॉन्सन्ट्रेट करते, लक्षात ठेवा. मला बरेच जण फोन करतात महाराष्ट्रातले, फक्त टायमिंग त्यांचा अत्यंत शुभ असतो, 12-1 रात्रीचे. माझ्या कविता आवडणारी लोक मला 12:30 वाजताच भेटतात रात्री. का अत्यंत महत्वाच्या कामात बिझी असतात ते. तुमच्यात कुणी दारू पिते का? हातवर करा बरं. सिगरेट दारू खरं हातवर करा. तुम्हाला तुमच्या आईची शपथ हातवर करा. दारू कोण पिते, सिगरेट कोण पिते? मी खतरनाक कवी आहे बरं. मलाही काही काही ठिकाणी लोक विचारतात, विकास भाऊ दादा तुमची कार्यक्रम झाल्यावर बसायची व्यवस्था असतं का? बसायची म्हणजे तुम्ही घेत नाही का 90 येड लागलं का? बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज सांगणार माणूस आहे, दारूचा माझा संबंध नाही. नाही म्हणजे तुमचे डोळे बघून असं वाटतं अत्यंत. माझे डोळे तसे दिसतात का साहेब? हो, प्रवास आहे. रात्री मी पुण्याला होतो, रात्रभर प्रवास केला, ते डोळे तसे नाही. म्हणे तुम्ही स्टेजवर चढली कसं वाटते दारू पिऊनच चढली. कशाची नशा? अबे म्हटलं नशा वेगळी आहे, सगळ्या तरुणांना नशा असते की नाही? हे जे यशस्वी होतात की नाही लोक, यांना ती नशा असते. शराब पीने वालो, सिगरेट पीने वालो नशा करो, लेकिन नशा ऐसा करो कुछ देर तक टिक सके, यूं नहीं कि रात को पी सुबह को उतर जाएगी, मेरे वतन से दिल लगा के एक जिंदगी नशे में गुजर जाएगी. नशा नशा ही यशाची नशा असली पाहिजे आपल्याला, लक्षात ठेवा. गरज पडणार काठीची. मी कुठून कुठं जाईल सांगता येत नाही बरं.
पण कुठून रिटर्न येईन आणि कधी थांबील वेगळा विषय आपला. जरा आपला आधी काही कागद बिगद काही नसते. डोक्यावर पडलेला कवी आहे मी, खरंच डोक्यावर पडलेला, हसायचा विषय नाही आहे. 7 वर्षाच्या आधी माझा ऍक्सिडेंट झाला. गणेश भाऊ, वा वा, लेकरू तुम्हाला सांभाळायला दिलेला. अहो बेलाला पानं तीनच आहेत दादा, लक्षात. वा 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 वा, क्या बात आहे. याला म्हणतात प्रपंच. लक्षात ठेवा, तुम्ही ज्याच्यात डरलेले नाही. मम्मा, लग्न करून घेणं गरजेचं आहे. काळ खतरनाक आलेला आहे. हे सगळे लागलेले आहेत, यांना टेन्शन नाही, आपल्या दोघांना टेन्शन आहे. कवी लोकांना, आपल्यासारख्या लोकांना पोरी देईना झाले लोक. विचित्र. अहो रमेश म्हणून माझा एक मित्र आहे गणेश भाऊ, रमेश नावाचा, त्याच्या 26व्या वर्षी त्याला चांगले स्थळ आले. याचे नखरे एवढे, मला सुंदर पाहिजे, देखणी पाहिजे, अशीच पाहिजे, तशी. याच्या तोंडावर चिमणी हागत नाही, सुंदर पोरगी पाहिजे. ते सिरियल बघून हे भनकलं, त्याला वाटलं सुंदर. राहिला लग्नाचा, 38 वर्षाचा झाला, डोक्यावर तर चप्परही उडून गेलं. एसटीत बिंदास बसतात त्याच्या शेजारी पोरी. काय तर आपल्या बापाच्या वया. पोरगी पाहायला गेला, पोरीच्या बापानं पसंत केलं, पोरीनं पसंत केलं, पण त्या पोरीची आई आली. जसं रमेशने पाहिलं, चक्कर येऊन पडली तो. ते किचन मध्ये पाणी टाकलं, तेव्हा काय झालं? अरे काय झालं? झालं काय? अहो माय, ह्यो तर माझ्या टाइमाले मला पाहायला आलता ना. म्हणून लग्न हे वेळेत करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. शेवटचं सांगतो, तुम्ही हसताय म्हणून. गणेश शांताराम काळे नावाचा माझा मित्र आहे, त्याच्या जिभेला शेंडा नाही दादा, काय नाही, तोतरा बोलतो थोडासा, त्याच्यात त्याची काही चुकी आहे का ताई? गणेश शांताराम ताले असं नाव सांगतो. सुंदर साऊंड सेट केलेला आहे तुम्ही, अंधारात बसले तुम्ही इकडे. वा वा, तुमचं लग्न झालेलं दोघांचं. चेहऱ्यावरचं तुमचं हास्य बघून लक्षात आलेलं आहे, तुमचं राहिलेलं आहे, तुमचं झालेलं आहे. उमेदलेला चेहरा म्हणजे झालेला आहे. नाही, खरंच झालेला आहे हो. विकास भाऊच्या घरी गेलो मी, मला म्हटलं आपण जेवण करायला जाऊ. मी जेवण करायला आम्ही बसलो, आयुक्त ते उपायुक्त, वहिनी आवाज दिला, ओ विकास भाऊ काय नाही, मी काय घाबरतो का मी तुझ्या चहा घे. परत वहिनी आवाज दिला, ओ मला आता खतरनाक कामावर नाही नाही रे, मी आता संभाजीनगर सांभाळतो म्हणून नाही टेन्शन. वहिनीचा आवाज वाढला, डोळे मोठे झाले, ओ मग एवढा मोठा माणूस लटलट कापत गेला बा. काय म्हणे, एवढा एवढा मोठा कवी बसलेला, आमच्या गप्पा चालू आहेत, काय आहे? वहिनी म्हटल्या आवाज तुमचा बी त्या कवी झाल्या. पण काय काम आहे? काम काही नाही म्हटलं. होते मा पोटात किती ताकद आहे. आता त्यांच्याच घरी जेवण आहे माझं कार्यक्रम झाल्यावर. त्याच्यामुळं सांगणं गरजेचं आहे, ही काल्पनिक स्टोरी आहे, याचा काही त्यांच्या आयुष्याशी संबंध. पण ते घाबरतात हे त्रिकालबाधित सत्य आहे. बायकोला न घाबरणार मग जन्माला आला का नाही? हा, ते गणेश शांताराम काळे राहिला आपला. तर गणेश शांताराम काळे पोरगी बघायला आम्ही गेलो. पोरग्या बापान पहिला प्रश्न विचारला, काय नाव आहे पोराचं? म्हटलं, एक मिनिट, गणेश शांताराम काळे नाव आहे. बरं बरं, पोरगं काही शिकलेलं बिकलेलं आहे का नाही? माझ्या आधी हेच बोंबलला, BS झालंय माझं, शिक्षक आहे मी, शिक्षक. हा बोबडा आहे, नको असा पोरगा आम्हाला. राहिला लग्नाचा. लॉकडाऊन झाल्यावर मला म्हणे, अनंत एखादं स्थळ पहा, तुमच्या ओळखी आहेत. म्हटलं का तू दिसायला चांगला आहेस पण तू बोबडा आहेस. नाही मी एक शब्द बोलणार नाही, तुम्ही मला इंट्रोडक्शन करून द्या. म्हटलं जर बोलला हाणत हाणत घरी आणि नाही मी एक शब्द बोलणार नाही. गेलो व पोरगी पाहिले. पोरग्या बापानं पहिलाच प्रश्न विचारला, काय नाव आहे पोराचं? म्हणजे एक मिनिट, गणेश शांताराम काळे. बरं बरं, पोरगा काही शिकलेला बिकलेला आहे का नाही? म्हणलं एक मिनिट, आणि BEd झालंय पोराचं, शिक्षक आहे. वा वा वा, पसंत आहे म्हणे आम्हाला, त्यांना बाण पोरगा, त्याला काय माहिती बोबडा आहे, पसंत आहे म्हणे. पसंत पसंत झाली. मला वाटलं जमलं, आपण समाजसेवेचं एक काम केलं. नाही नाही, ती नवरी मुलगी आली ना चहा घेऊन, चहा होता गरम, मला दिला त्याला दिला. मी हळूहळू घेतला, मला सवय आहे. हे जसं काही 10 दिवस जेलमध्ये होते, आजच सुटलं, असा झुरकन झुरकायानं मारला, चहा होता गरम, यायला लागला चटका. हा म्हटलं आला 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 आला. म्हटलं काय झालं? झालं माय, काय लगा म्हणलं का हे? काय झालं माय? आता तुझं लग्न होणे नाही, खंडोबाच्या नावानं सांगू तुला, देवाला सोडायला लागते, तुझं लग्न होणे नाही. मला वाटलं आता विषय संपला. संपला नाही. ती नवरी मुलगी पुढे आली, तिनं पदर डोक्याच्या वर फेकला, म्हणे असू द्या दलम तो दलम. काय होते त्याले फुटून फुटून पिऊन दादा. गरज पडणार काठीची. आलो की शेवटी मी कुठेही गेलो तरी गरज पडणार काठीची, काठी काठीची. मी का बोललो? डिस्ट्रॅक्शन मधनं कॉन्सन्ट्रेशन मध्ये आणतो मी लोकांना. प्रेम हा शाश्वत विषय आहे हो. आपले उदाहरण बदलले, मैं तेरे लिए चांद तारे तोड के लावूंगा. अबे घरातली घागरी उचलत नाही ते लोक. मैं दुनिया हिला दूंगा तेरी.
वडापाव दुसऱ्याच्या पैशाने खाता गेला तुम्ही. उदाहरणं फार मोठी आहेत, बरोबर आहे का? एक तर ते गाणं विकास बाबा, सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात से लेकर सुबह, सुबह से फिर शाम तक मुझे प्यार करो. आणि बाकीचे कामं तो बाप करणार आहे का नाही काय? म्हणून शेवटचं सांगतो फक्त, शहाजहाननं मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला. त्यांचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. लैला मजनूचं प्रेम बघायला आपण नव्हतो. हीर रांझाचं प्रेम खरं होतं का, राधा कृष्णाचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. मी बघितलेलं खरं प्रेम माझ्या घराजवळ, माझ्या गावात 72 वर्षाचा म्हातारा आणि 65 वर्षाची म्हातारी गावापासून 2 किलोमीटर लांब असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेले असतात. उन्हाळ्याचे दिवस, जीवाची लाही लाही करणारं ती ऊन, ही सगळी परिस्थिती त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते. म्हातारा उठतो, काठी टेकवत टेकवत म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेनं उभा राहतो. या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, पण या गोष्टीकडे त्या म्हातारीचं लक्ष नसतं. पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजहानपेक्षा श्रेष्ठ वाटतो आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो. त्यामुळं प्रेम हे डिस्ट्रॅक्शन नाही, फक्त आपल्याला जगण्याचे सिद्धांत कळले पाहिजेत. कुठंतरी आपल्या आयुष्यामध्ये विवेकानंद म्हणतात ना, पाण्यातनं मासा बाहेर काढल्यानंतर तो ऑक्सिजन घेण्यासाठी जसा धडपडतो, तसं जर आपण आपल्या आयुष्यात 4 वर्ष धडपडलो तर उर्वरित आयुष्य आपलं सोन्यात होते. पण तेवढे प्रयत्न करायला सुद्धा कुणी तयार नसतं. बिलगेटला विचारलं होतं, what is the secret of your success? Bill Gate माहित आहेत ना तुम्हाला? बिलगेटला विचारलं, what is the secret of your success? बिलगेटनी थोडासा विचार केला, म्हटले the confidence which I have that is the secret of my success. माझ्याकडली सगळी प्रॉपर्टी तुम्ही काढून घ्या, मला फक्त 10 बाय 10ची एक खोली द्या, माझा कम्प्युटर द्या, मरायच्या आधी परत मी एवढी प्रॉपर्टी निर्माण करू शकतो, एवढा आत्मविश्वास मला आजही आहे. पण तो आत्मविश्वास माझ्या यशाचं गूढ रहस्य आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो दादा, हा आत्मविश्वास कुठनं निर्माण होतो? कुठल्या दुकानात भेटतो का, कुठल्या बाजारात भेटतो का? हा कॉन्फिडन्स तुम्हाला मोटिवेशनल स्पीकर देऊ शकत नाही. आपल्या जगण्यातनं आपल्याला कॉन्फिडन्स मिळत असतो. बरेच जण म्हणतात ना, बी कॉन्फिडन्स, याला गोळ्या संपल्या याच्या. कॉन्फिडन्स येतो कुठून सांगतात तर रस्त्यानं तुम्ही चाललेले आहात, रस्त्यानं काटे पडलेले दिसले, तुम्ही उचलले, बाजूला ठेवले, तुम्हाला कोणी बघितलं का? तुम्हाला कोणी पुरस्कार नाही दिला. आपल्याला वाटतं आपले प्रयत्न फेल गेले. प्रयत्न फेल गेलेले नसतात. आपल्या स्वतःच्या मनानं आपल्याला बघितलेलं असतं, आपल्या मनाने आपल्याला एक पुरस्कार दिलेला असतो. स्वतःच्या मनात एक पायरी आपण वर चढलेलो असतो. असं स्वतःच्या मनात स्वतःच्या जगण्यातनं एक एक पाऊल वर जाणं म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होतो. कॉन्फिडन्स हा जगण्यातनं निर्माण करावा लागतो. आणि आपल्या इथं सगळे जेवढे विद्यार्थी माझ्यासमोर बसलेले आहेत, काहींनी क्लास 3 पोस्ट काढलेल्या आहेत, काहींना क्लास 2च्या पोस्ट काढायच्या आहेत, काही क्लास 1 मध्ये जाऊ शकतात. मगाशी एक मुलगा म्हणाला की मी आता PSI झालेलो आहे, माझा फुल स्टॉप लागलेला आहे. कशाला फुल स्टॉप लावायचा? तिथं बी स्वल्पविराम लावू शकतो आपण.
IPS नावाची पोस्ट आहे, आपण त्याच्या पलीकडे जाऊ शकतो. या जगामध्ये फुलस्टॉप नावाचा काही. आणि दुसरा एक विषय महत्वाचा, प्लान ए प्लान बी. बरेच जण तुम्हाला सांगतील प्लान बी माणसाच्या आयुष्यात अस्तित्वात असला पाहिजे, पण खरं सांगू का, काही काळासाठी तरी तुमच्या आयुष्यात फक्त प्लान ए असला पाहिजे. कारण प्लान बी करतो काय, तर प्लान बी हा तुमच्या प्लान ए ची इंटेन्सिटी कमी करण्याचं काम करतो आणि बाकीचे लोक पुढे जातात. म्हणून एक काळ तरी आपल्या आयुष्यात असा असला पाहिजे की आपल्या पुढे फक्त, विवेकानंदांनी एक उदाहरण सांगितलेलं आहे, तुमच्या मागे वाघ लागलेला आहे, तुम्ही पळत सुटलाय पुढे आणि इकडनं डोंगर आहे, इकडनं डोंगर आहे, तुम्ही पुढे पडताय. आता पुढे दरी आली, तुम्ही कुठपर्यंत पडताय? दरी येईपर्यंत. आता तुमच्या पुढे दरी आलेली आहे, मागं वाघ आहे, इकडे डोंगर आहे, इकडे डोंगर आहे, पुढे दरी आहे. आता तुम्ही पुढे पळालात तर तुम्ही मरणार आहे. या सिच्युएशनला तुम्ही काय करता, या सिच्युएशनला तुम्ही परत मागं वळून बघता आणि तुम्ही वाघाशी लढण्याची मानसिकता निर्माण करता. विवेकानंद सांगतात त्यावेळेस वाघाशी सुद्धा मनुष्य विजय प्राप्त करू शकतो ही शक्यता निर्माण होते. म्हणून काही काळ तरी प्लान ए फक्त आयुष्यात ठेवा, नंतर प्लान बी, प्लान सी अशी तुमचे काही असतील तर करा. मी फार मोटिवेशनल स्पीकर खरं नाही बरं का, हा तसा मी MTech झालेला आहे, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, MTech झालेला आहे, मी इंजिनियर आहे. 8 वर्ष मी नोकरी केलेली आहे, आता 6 वर्ष झाले बोंबलत हिंडायला लागलेला आहे, हा विषय वेगळा आहे. पण मी काही सामान्य म्हणून मी मधल्या काळात, कोरोनाच्या काळात जॉब एक सगळं सोडून कार्यक्रम करायला निघालो आणि हे लॉकडाऊन लागलं, मग मी MPSCच्या आणि पोलीस भरतीच्या पोरांना मराठी व्याकरण शिकवायला लागलो. मराठी व्याकरण शिकवायला लागलो बरं का. मी काही तुम्हाला मोटिवेट करायला इथं आलेलो नाही आहे, फक्त मी सांगतोय तुम्हाला. मगाशी एकच गोष्ट मला विकास भाऊची इतकी सुंदर वाटली की तुमची परिस्थिती, तुमचे आई वडील तुम्हाला जर मोटिवेट करू शकत नसतील तर आपल्याला कोणी मोटिवेट करू शकणार नाही. आणि ती जे संयम, सातत्य, असाध्य ते साध्य करीती सायास कारण अभ्यास तुका म्हणे, अशक्य गोष्ट शक्य करू शकतो ना आपण. आणि हे करत असताना आयुष्यात संकट येणार आहेत बरं का. विकास भाऊंना सगळ्यात जास्त माझी एक कविता आवडते, त्याच्या दोन ओळी तुम्हाला मी ऐकवतो की संकट आल्यानंतर माणसानं प्रयत्न करणं थांबवले नाही पाहिजे बरं का. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे, जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे. कुणाला यश मिळून जाते, कुणाची जिंदगी जाते. एक पोरगा 21व्या वर्षी कलेक्टर होतो.
एक 35व्या वर्षी एक्झाम देत असतो, एक पोरगा बिलिनियर होतो 23व्या वर्षी, एक KFC चिकनचा मालक 65व्या वर्षी ठरवतो आपल्याला कंपनी टाकायची आणि जगातल्या टॉपच्या कंपन्यांच्या यादीमध्ये येतो. हे आयुष्याचा टाइम झोन आहे. Everyone is running in his own time zone. प्रत्येकाचा टाइम झोन वेगळा आहे, कुणाशीच आपलं कंपॅरिझन नाही. कोल्हापूरजवळ एक गाडी दरीत कोसळली, 40 जण जाग्यावर ठार झाले. क्लास 2 पोस्टची लोक होती ते. त्यांच्या आयुष्यातल्या लोकांना वाटलं असेल नशीबवान लोक आहेत हे. नाही हो, त्यांना माहीत नव्हतं टाइम पिरियड किती. अहमदाबादमध्ये विमान उडलं, सेकंदामध्ये क्रॅश झालं. सगळे श्रीमंत नशीबवान लोक होते ते. परंतु आपला टाइम झोन आपला असतो. आपल्या टाइम झोनला कुणाशी कम्पेअर करू नका. या जगात आपलं कम्पॅरिझन एकाच व्यक्तीसोबत होऊ शकते, ते म्हणजे आपल्या स्वतःशी. म्हणून आपल्या स्वतःशी फक्त कम्पॅरिझन केलं पाहिजे. कुणाला यश मिळून जाते, कुणाची जिंदगी जाते, मिळालेल्या प्रवासाला तरी कुरवाळता यावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. इथे सुंदर सरळ वाटा सहज मिळतात का सांगा, इथे सुंदर सरळ वाटा सहज मिळतात का सांगा. स्वतःची वाट शोधावी, स्वतः वाटेस सजवावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. शिखर गाठायचे आहे, गरिबी पाठ सोडेना. शिखर गाठायचे आहे, गरिबी पाठ सोडेना. गरिबीलाच मग वेड्या स्वतःचे शस्त्र बनवावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. इथे संघर्ष टाळूनी कुणी मोठा झाला का? इथे संघर्ष टाळून कुणी मोठा झाला का? फुले वेचायची तर मग जरा काटेही तुडवावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे. आणि शेवट, तसेही काय उरते रे अखेरी श्वास सुटल्यावर, तसेही काय उरते रे अखेरी श्वास सुटल्यावर, हसत रावे हसत रावे हसत रावे हसत रावे. कधी जर सांडली स्वप्ने करून गोळा पुढे जावे, जुने अवशेष स्वप्नांचे नव्याने जोडता यावे, नव्याने जोडता यावे, नव्याने जोडता यावे. वा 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 वा. वेळ सुद्धा आपला संपलेला आहे. तुम्हाला कळलं का आपला वेळ संपत आलेला आहे? ते टायमिंग वाढून घेतला होता तोही संपला. दादा मागं तुम्ही बोलू नका काही. जो वाढून घेतलेला होता तोही टायमिंग संपत आलेला आहे आपला. पण तुमच्यासारखे रसिक मी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात पहिल्यांदा बघतो. असं नाही, खूप ठिकाणी असे रसिक मी बघितलेले आहेत. पण आता कार्यक्रमाच्या उत्तरार्धात शेवटात आपण आलेलो आहे. शेवटची कविता आपण घेणार आहे. फक्त एकच मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की या जगामध्ये आपल्याला दुसरं कोणीच मोटिवेट करणार नाही, आपल्याला स्वतः. आणि माणसाचं यश म्हणजे काय आहे? यशस्वी आपण कोणाला म्हणतो? ज्याच्याकडे पैसा आहे तो यशस्वी आहे का? पण पैसा महत्वाचा आहे बरं का, सगळ्या लोकांना महत्वाचं एक सांगणं गरजेचं आहे. काही काही लोक म्हणतात पैसा महत्वाचा नाही हो. अरे बाबा, तू तुझ्या खिशात कवडी नाही, मला राजकारणात इंटरेस्ट नाही. अरे तुला कोणी घेतलंय का राजकारणात? काही काही लोक, आपण एखादा बारीक चिरीक माणूस म्हणू शकतो का खलीला जा मी तुला माफ केलं? आपण पहिले त्या ठिकाणी जा. पैसा महत्वाचा आहे बरं का. 500च्या नोटीकडे मी बघितलं, हसलो आणि मी त्या 500च्या नोटीला म्हटलं, you are just a piece of paper, तू फक्त एक कागदाचा तुकडा आहेस. 500ची नोट सुद्धा माझ्याकडे बघून हसली, मला म्हटली, yes my friend, I know I am just a piece of paper, मी फक्त एक कागदाचा तुकडा आहे, पण तुला आश्चर्य वाटेल, मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत डस्टबिन बघितलेली नाही. पैसा महत्वाचा आहे बाबा, पैसा फार महत्वाचा आहे. आणि दुसरं महत्वाचं आहे ते वाचन. वाचन तुम्हाला जगण्याचा स्तर उंचावण्यासाठी मदत करते. म्हणून ह्या दोन गोष्टी आपण जवळ बाळगल्या पाहिजेत. कार्यक्रमाच्या शेवटाकडे मी आलेलो आहे. दुःख अडवायला, वा वा, बापरे,
मराठवाडा रिपेअरिंग.
पहिले पार्सल करून द्या मला.
हां, काय हो?
ते आता खरं तर चांगल्या पदावर लागलेले नसतील, पण चांगल्या पदावर ते जाणार आहे.
हां हां. हां, आहे ना, आहे ना. हां हां.
सुशिक्षित बेरोजगार तुमच्यातला कुणीच राहणार नाही याची मला शाश्वती आहे. विकास भाऊ, सुशिक्षित बेरोजगारांची फार दयनीय परिस्थिती आहे आजच्या काळात. एक तर त्यांनी व्यवसाय करावा, एक तर शेती करावी, बरोबर आहे का? किंवा मग एक्झाम काढावी. मधला माणूस जो MPSC कडे असतो, बरोबर आहे का? आमच्या गावात एखाद्या आता आजीला विचारलं तुमचं पोरगं काय करतो, ते म्हणे MPSC नावाच्या कंपनीत असते. नंतर तिने विचारलं, ते म्हणे आता ते UPSC मध्ये प्रमोशन झालं. म्हणजे MPSCची ही परिस्थिती आहे. दोन सुशिक्षित, शेवटचं सांगतो, दोन सुशिक्षित बेरोजगार इंटरव्ह्यूला जातात. इंटरव्ह्यू घेणारा म्हणतो, त्यातला पहिला एक आतमध्ये जातो, त्याला तो इंटरव्ह्यू घेणारा म्हणतो दोन प्रश्न तुला विचारतो, उत्तर दिली तर सिलेक्ट करतो. हा म्हणे विचारा. म्हणे पहिला प्रश्न, तू ट्रेनमध्ये बसलेला आहेस, खिडकीजवळ बसलेला आहेस, आता तुला उकळायला लागलं, म्हणे पहिलं काम तू काय करशील? हा म्हणे सर मी खिडकी उघडीन. हा वा म्हणे, बरोबर उत्तर दिलं. आता म्हणे दुसरा प्रश्न, जे खिडकी तू उघडली म्हणे त्याच्यातून वारा येतोय म्हणे, त्या वाऱ्याचा वेग आहे 6 मीटर पर सेकंद. ज्या गाडीत तू बसलेला आहेस त्याचा वेग आहे म्हणे 120 किलोमीटर पर आवर. ज्या डब्यात तू बसलाय त्याचं घनफळ आहे म्हटलं 15 मीटर क्यूब, त्या डब्यात तू बसलाय त्याचं क्षेत्रफळ आहे म्हटलं 10 मीटर स्क्वेअर. सांग म्हणे आता त्या डब्याचं तापमान 25 डिग्री व्हायला किती वेळ लागेल? म्हणे डोक्यावर पडलं काही प्रश्न विचारता मला मूर्खासारखे. काय म्हणे तुला उत्तर येतं का? येत नाही म्हटलं, गेट आउट. त्याला बाहेर काढलं. दुसरा सुशिक्षित बेरोजगार म्हटला झाला का इंटरव्ह्यू? मॅट लोक बसलेले आहेत म्हणे. काही प्रश्न, पहिला सोपा प्रश्न विचारला म्हणे, म्हणे खिडकीजवळ बसलेला उन्हाळ्याचे दिवस आहे, उकळायला लागलं, तुला पहिलं काम काय करशील? मी साधे भोळे मनाने सांगितलं म्हणे खिडकी उघडीन. जसं त्यांना ऐकलं म्हणे खिडकी उघडीन, तसं ते चालू झालं म्हणे वाऱ्याचा वेग, गाडीचा वेग, घनफळ, क्षेत्रफळ, हे हा हा म्हणे मी तुझा मित्र आहो म्हणे वनव्यामध्ये ड्रायव्हर सारखा मी बघतो. तुझ्या आतमध्ये गेला, इंटरव्ह्यू घेणार म्हटलं दोन प्रश्न विचारतो. हा म्हणे विचारा, उत्तर दिली तर सिलेक्ट करतो. म्हटलं विचारा, तयारीत आलेलो आहे. म्हणे, पहिला प्रश्न, उन्हाळ्याचे दिवस आहे, ट्रेनमध्ये बसला, खिडकीजवळ बसलास, आता तुला उकळायला लागलं म्हणे पहिलं काम तू काय करशील? हा म्हणे साहेब मी शर्ट काढीन. तसं नाही म्हणे, अजून तुला उकळायला लागलं तू काय करशील? साहेब म्हटलं मी बनेनही काढीन. तसं नाही म्हटलं, अजून तुला उकळायला लागलं तू काय करशील? साहेब म्हटलं मी पॅन्टला मधला रुमाल काढीन, स्वतःला हवा घालीन. तसं नाही म्हणे भैया, अजून तुला उकळायला लागलं तू काय करशील? साहेब म्हटलं मी पॅन्टही काढीन. अबे म्हणे लोक बघणार नाहीत का, हसणार नाहीत का? म्हणे साहेब मी ह्या सुशिक्षित बेरोजगार, मला हे जॉबची गरज, पक्का भोंगळा झालो चालते, खिडकी उघडणार नाही.
अरे बापरे!
महाराष्ट्रात जेवढे कार्यक्रम केले मी.